Laxmichya paulanni या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. कला आणि अद्वैत यांची एकमेकांशी टॉम अँड जेरीची भांडणं तर सुरूच आहेत, पण मात्र इथे नैना चांगलीच अडकली गेलेली आहे. नैना आता तिच्या बेडरूममध्ये जाऊन सौरभला जेव्हा फोन करते तेव्हा त्याला ती वाचवण्यासाठी सांगते आणि मात्र हे सगळं आता ऐकलं असतं ते म्हणजे राहुलने. आता राहुलने त्यांचं सगळं बोलणं लपून ऐकलेलं असतं आणि राहुल आता या नैनाचा कशाप्रकारे घरच्यांसमोर पर्दाफाश करणार आणि त्याच वेळेला या सगळ्यावर आबा नेमका काय डिसिजन घेणार आणि नेमकं आता नैनाचा या घरातून हकालपट्टी होणार का आणि त्यानंतर पुढे या सगळ्यात काय होणार हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सगळेजण बसलेले असताना आता आबा आहे राहुलला सांगतात की राहुल, अरे होणाऱ्या बाळाचा बाबा आहेस तू, तुला काही कळतंय का? तुला आता काळजी घेतली पाहिजे बाळाची आणि आईची. जा बघ नैना काय करते आणि ती नेमकं डॉक्टरबद्दल काय बोलते, दोघांनी काय ते ठरवा. आणि इथे मात्र अद्वैतने ठरवलेलं की काही करून कलाकडून हीच त्या सगळ्याची डिझायनर आहे आणि सारिकाची मैत्रीण म्हणजे तीच आहे, हे सगळं त्याला कबूल करून घ्यायचे असते. पण मात्र कला हे सगळे काहीच जाणून देत नसते. तर आता इथे अद्वैत हा कलाच्या मागे सगळं माहीत करून घेण्यासाठी लागलेला असतो. तर त्यानंतर आबा मात्र इथे म्हणत असतात की सगळ्यांनी आता घरात बाळ येणार आहे त्याची काळजी घ्यायची आहे आणि आबा सगळ्यांना म्हणतायत की सगळ्यांनी आता तिची काळजी घ्यायची, स्पेशली रोहिणी, आता तुझी सून ही 3 महिन्याची गरोदर आहे आणि तिची सोनोग्राफी वगैरे सगळं होणार आहे, म्हणून सगळ्यांनी त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालायचं आहे. तर आता हे ऐकल्यानंतर मात्र नैना टेन्शनमध्ये येते. ती म्हणते की हे म्हातारे इतकं कशाला लक्ष देत आहेत, मी माझं माझं काय ते बघून घेईन ना, यांना काय इतकं पडलं यार, असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर ती विचार करते की आता सगळेजण माझ्या मागे लागतील, म्हणूनच मला आता काहीतरी केलं पाहिजे, मला स्वतःच गेलं पाहिजे आणि सौरभशी बोललं पाहिजे, या सगळ्यातून तोच मला वाचवू शकतो, कारण सोनोग्राफीनंतर जर सगळ्यांसमोर सत्य आलं तर मी काय करू, असा विचार तिच्या डोक्यामध्ये यायला लागलेला असतो. म्हणून आता ती रूममध्ये जाते आणि ती विचार करते की काहीतरी करून मला आता सौरभशी बोललंच पाहिजे. तर इथे आबा मात्र राहुलला म्हणतात की मी तुला सांगितलेलं तुला कळलं नाही का, तू जा आणि हे सगळ्या गोष्टींकडे नीट लक्ष दे, तिला बघ कुठला डॉक्टर म्हणते आणि तसं तुम्ही दोघं जाऊन या, सोनोग्राफी तर केलीच पाहिजे ना. त्यावेळेला इथे नैना विचार करते की नाही, मला काहीतरी करून या सौरभची मदत घेतलीच पाहिजे, एक तोच आहे जो मला या सगळ्यातून बाहेर काढू शकतो, म्हणूनच ती त्याला आता फोन करते. तेव्हा सौरभ फोन उचलून म्हणतो की काय झालंय आज माझी आठवण. तेव्हा ती म्हणते की सौरभ, एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि सगळेजण घरातले लोक आहेत ना ते सोनोग्राफीसाठी सांगत आहेत. तेव्हा मग तो म्हणतो की जाऊ दे, मग हे सगळं भांडाफोड करून टाक, सांग सगळ्यांना खरं खरं ना की तू प्रेग्नेंट नाहीस. ती म्हणते की नाही, मी असं काहीच करू शकत नाही, कारण जर सगळ्यांना कळलं तर मग या घरात मला राहता येणार नाही आणि आपलं पैशांचं स्वप्न आहे ते पूर्ण नाही होणार.
तेव्हा मग आता इथे त्या दोघांचं हे बोलणं पूर्णपणे राहुलने ऐकून घेतलेलं असतं. सौरभ आणि नैनाचं कॅफेमध्ये भेटणं ठरलेलं असतं. तशाच प्रकारे नैना छान तयार होऊन कॅफेमध्ये भेटायला जात असते. त्याच वेळेला राहुल तिचा पाठलाग करत असतो आणि तिच्या मागे असतो आणि दोघेजणही आता कॅफेमध्ये भेटतात. तेव्हा नैना खूपच घाबरलेली दिसते. सौरभ म्हणतो की मी तुला अगोदरच सांगितलं होतं माझ्याशी तू लग्न कर, पण तू ऐकले नाहीस. तुला त्याचा बदला घ्यायचा होता म्हणून तू हे सगळे केलेस, बरोबर ना? त्याच वेळेला ती म्हणते की अरे प्लीज त्या जुन्या गोष्टी काढू नकोस यार, तू माझ्यावर प्रेम करतोस ना तर प्लीज तू मला समजून घे, मी तुला काय सांगते ते. मला त्या राहुलला आणि त्याच्या घरच्यांना धडा तर शिकवायचाच आहे, त्याचप्रमाणे मला पैसे मिळवायचंही स्वप्न पूर्ण करायचं आहे, म्हणूनच मी हे सगळं करते, बरोबर ना? तर आता या सगळ्यामध्ये प्लीज तू माझी साथ दे, तू एक डॉक्टर आहेस ना, तू खोटे सोनोग्राफीचे रिपोर्ट तर मला देऊ शकतोस. तेव्हा तो म्हणतो की तुला कळतंय का नैना, जर मी याच्यामध्ये फसलो ना तर माझं डॉक्टरचं लायसन्स कॅन्सल होईल. तेव्हा ती म्हणते की नाही प्लीज तू असं काही बोलू नकोस, तू हे सगळं करू शकतोस, आपण नाही फसणार, एखाद्या डॉक्टरचं लायसन्स कशाला कॅन्सल होईल, आपण हे सगळं अगदी व्यवस्थितपणे हँडल करूया, you don't वरी. तर हे सगळं आता राहुलने ऐकलेलं असतं. राहुल म्हणतो की अच्छा, असा अर्थ की ही या मुलासोबत डेट करतीये, बरं झालं, तसं पण या नैनापासून मला कायमची मुक्ती मिळवून घ्यायची होती, हा एक चांगला पॉईंट मला सापडला आहे, आता या नैनाला मी काही सोडणार नाही. तर नैना तिथे असतानाच राहुल तिचा हात धरतो आणि कॅफेमधून तिला घेऊन जात असतो आणि तो सौरभची काहीच चौकशी करत नाही, तो तिच्या हाताला धरतो आणि त्या कॅफेमधून तिला बाहेर काढतो. तर इथे मात्र अद्वैत हा कलाच्या मागे हात धुवून लागलेला असतो. तो म्हणत असतो की आज एक मज्जाच झाली, सानिकाची मैत्रीण आहे कोणतरी श्रेया, तीच म्हणे हे सगळे डिझाईन काढते आणि तिला ऑफिसमध्ये कामासाठी बोलवलं, चांगली संधी दिली तर नको म्हणते, नवरा या सगळ्यामध्ये अडवतो असं म्हणते, मला तरी वाटत नाही की नवरा म्हणतोय, तीच पक्की आळशी असणार आहे, असं काय काय बोलून बोलून अद्वैत मुद्दाम कलाकडून ते सगळं खरं खरं काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र कला काहीच बोलत नाही आणि त्यावर कला उलट अद्वैतला चिडून दाखवते. अद्वैत मनातूनच म्हणतो की मला तरी असं वाटतंय की बहुतेक ही कला आहे नाही काही स्वतःच्या तोंडून बोलणार नाही, मला दुसरे काहीतरी मार्ग शोधून काढावे लागतील. आता अद्वैतला मुद्दामच चिडवून कला म्हणत असते, तुम्हाला काय कळणार आहेत बायकांची कामं? खरं तर बायकांना हे सगळं करायला खूप वेळ लागतो, त्यांना घरातलं बघायचं असतं आणि त्यातून फॅमिली मोठी असली की आणखी प्रॉब्लेम होतो, त्यातून हे सगळं असं करणार आणि घरातला नवरा जर असा असेल बिनकामाचा तर ती काय करेल? कसं असतं ना, तुम्हा पुरुषांचं काय असतं की तुम्हाला हातात आयतं ताट मिळतं ना, आता ते आयतं ताट तर बायकांना मिळत नसतं, त्यांना बनवूनच ते सगळं मिळतं. तेव्हा मग आता अद्वैतला मात्र ते बोलल्याचा खूपच राग येतो. अद्वैत किचनमध्ये जाऊनच कलाला पकडतो आणि म्हणतो की काय तुम्हाला मगाशी का म्हणालीस की मला आयतं ताट मिळतं म्हणून? तेव्हा ती म्हणते की आहे तर आहे ना, तू थोडी स्वयंपाकघरात काही जेवण वगैरे कधी बनवतो. तेव्हा मग ती म्हणते की ठीक आहे चल मला मदत कर, मला भाजी चिरून दाखव. तेव्हा मात्र अद्वैत हा भाजी चिरायला जातो. तेव्हा समोरूनच तिथून आता नैना आणि राहुल येतात. आता नैना ही म्हणत असते प्लीज राहुल माझा हात सोड, मला त्रास होत आहे. त्याच वेळेला सगळेजण जमा होतात. राहुल म्हणतो की सगळ्यांनी आलात बरं झालं आणि अद्वैत दादा आणि कला तुम्ही दोघेही इथेच आहात, खरेच बरे झाले. आता मी तुम्हाला काय सांगतो ते ऐका. ही नैना हा एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. इतके दिवस मला हिच्यावर संशय होता पण तो आज खरा ठरला. आबा म्हणतात की अरे राहुल काय झालंय, नक्की खरं खरं सांग, कशाबद्दल बोलतोयस तू? तेव्हा मग आता नैना ही डबल गेम खेळत आहे. नैना कुठल्या तरी सौरभ नावाच्या मुलाशी फोनवर बोलते आणि ती त्याला डेट करते आणि प्लस ती आज त्याला कॅफेमध्ये भेटायला पण गेली होती. हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. सरोज म्हणते की बघितलं, ह्या खरेंच्या मुलींना खरंच खोटारडे आहेत, यांचं आडनाव खरे मात्र कामं सगळी खोटी. तेव्हा नैना म्हणते की एक मिनिट प्लीज, तुम्ही काहीही न विचारता नैनाशी काही न बोलता या निष्कर्षापर्यंत जाऊ नका. तेव्हा मग आता आबा म्हणतात की सरोज तू जरा शांत बस, आपण या गोष्टीचा अगोदर विचारूया नैनाला की हे काय आहे. तेव्हा नैना म्हणते की thank you आबा, तुम्ही माझी साईड घेतलीत आणि माझं ऐकण्याची तसदी घेतलीत. मुद्दामच आता नैना ही आबांना स्वतःच्या बाजूने करून गोड गोड बोलून सगळं स्वतःचं म्हणणं खरं करून घेत असते. ती म्हणते की आबा, राहुल तिथे कॅफेमध्ये आला, त्याने पुढचं मागचं काही न विचार करता तो बोलून दाखवलं. तेव्हा मग आता कला म्हणते की नैना खरं सांग काय आहे, नैनाताई खरं खरं सांग. तेव्हा मग आता सगळ्यांना नैनाच्या त्या वागण्याचा धक्काच बसलेला असतो. अद्वैत देखील ते गपचूप ऐकत राहिलेला असतो. तेव्हा मात्र नैना म्हणते की कला, अगं तो सौरभ म्हणजे तो डॉक्टर आहे, अगं तो माझा चांगला मित्र आहे आणि तो बालपणापासूनचा. मग लगेचच पुढे ती म्हणते की बालपणापासूनचा अशा तर सौरभला मी कोणी ओळखत नाही. ती म्हणते की तुला नाही माहीत आहे पण आम्ही शाळेपासून मित्र होतो, इतकं घरात आपण कुठे एकमेकांना सांगायचो, पण अचानक तुम्हाला दिसला तेव्हा तर आमची काही ओळख नव्हती इतकी, पण अचानक त्या दिवशी तुम्हाला दिसला तर आज आम्ही कॅफेमध्ये भेटलो आणि भेटण्याचं कारण असं ठरलं की तो एक गायनॅक आहे आणि म्हणूनच त्याला मला भेटून जरा बरं वाटलं, कारण कसं डॉक्टर आपल्या ओळखीचे असले तर जरा चांगले ना, म्हणूनच मी हे सगळं केले. तेव्हा मात्र ती सगळ्यांचं तोंड बंद करून टाकते. तेव्हा राहुल म्हणतो की अगं तू म्हणतेस की मित्र आहे आणि मगाशी मारे त्याला मिठ्या मारत होतीस, काय करत होतीस हे मला दिसलं आणि ते मला बरोबर वाटले नाही. तेव्हा मात्र नैना म्हणते की अरे आपण मित्रांना फ्रेंड्सला मिठी मारत नाही का, कुठल्या जमान्यात जगतोयस तू राहुल? अरे आपले मित्र लहानपणीपासूनचे मित्र असतील त्यांना भेटण्यासाठी आपण असं मिठी वगैरे मारतो, that is casual, मला तरी वाटत नाही की त्याच्यात काही चूक आहे, असं म्हणून नैना सगळ्यांचं तोंड बंद करून टाकते. तर इथे सगळ्यांचा मॅटर क्लोज होतो. आबा म्हणतात की हा विषय आता इथे संपवायचा आहे आणि राहुल तुझ्या मनात काय बाय असेल ते काढून टाक आणि नैना आणि राहुल तुम्ही तुमच्या खोलीत जाऊन हे सगळं मिटवून टाका. नंतर आता काजल ही कलाला फोन करते तेव्हा तिचा आवाज तिला डिस्टर्ब वाटतो. ती म्हणते की काय गं, काय झालंय ताई, तू असं का विचार करतेस, म्हणजे इतकी टेन्शनमध्ये का वाटते? तेव्हा मग कला सांगते की अगं असं असं आहे, मोठा प्रॉब्लेम झाला आहे सौरभ नावाच्या व्यक्तीवरून.
त्यानंतर मग आता ती म्हणते की सौरभ म्हणजे मला कळले नाही. तेव्हा ती म्हणते की अगं नैना सांगते की तिची कोणीतरी लहानपणीचा मित्र आहे सौरभ, तो तिला आज कॅफेमध्ये भेटला होता आणि हे सगळं घडलं. त्याच वेळेला आता ती म्हणते की सौरभ म्हणजे तो डॉक्टर का? तेव्हा कला म्हणते की तो तुला कसं काय माहिती? राजू म्हणते की अगं हा तर सौरभ दुर्वे आहे, तो आपल्या नैनाताईला पाहण्यासाठी आला होता राहुलशी लग्न ठरण्याच्या अगोदर. मग आता हे ऐकल्यावर कलाला धक्काच बसतो. आता कलाला समजतं की नेमकाच काहीतरी घोळ आहे आणि नैनाताई काहीतरी घोळ नक्कीच घालते हे तिला समजतं. आता कला या सगळ्याचा कशाप्रकारे शोध घेणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.